पाच साडेपाचला काकड आरती होते सूर्योदयाच्या अनुसार. काकड आरती झाल्याच्या नंतर.
मित्रांनो, फायनली आपले पाचशे सबस्क्राईबर पूर्ण झाले आहेत. Thank you YouTube family. मित्रांनो, असंच सपोर्ट असू दे तुमचा. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचं नवीन स्वागत आहे. मित्रांनो, मी चाललोय खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये आणि खूप मजा येणार आहे. कम्प्लीट एक वर्षांनी चाललोय मठामध्ये आणि साडेसात इथं वाजले आता, साडेआठची खोपोली ट्रेन आहे आपली. तर खूप जाऊ, फुल एक्साइटेड मी जायला मित्रांनो. आणि तर टी शर्ट कसं वाटतं सांगा कमेंटमध्ये. त्याचं आज उद्घाटन केलेलं आहे आणि सात जाऊ, मजा करू. तुम्ही जसे ब्लॉग कंटिन्यू राहा, कुठे जाऊ नका, निघूया. तर मित्रांनो, जस्ट आता खोपोलीला पोहोचलोय आणि इथं आलं की जाम भारी वाटतंय आणि इथलं वातावरण एक नंबर आहे कर्जत खोपोलीचं, खूप भारी वाटतंय, थंडगार वाटतंय. झाल्यावरती मला वाटलं पाऊस पडेल म्हणून छत्री मी बरं झालं नाही आणली, कालच छत्री नवीन आणली होती. मुलवाजीचं उद्घाटन करू आज, मग बरं झालं पाऊस नाही पडला. आता दहा पंधरा मिनिटात पोहोचेल मी आता कोवा मठामध्ये यायचं. जाम भारी वाटतंय. आणि आज ट्रेनला भयानक गर्दी भाई. मी कल्याणपासून ते खोपोली पण उभं होतो भाई. तुम्ही जर का मठामध्ये येत असाल तर शनिवार रविवार येऊ नका, शनिवारची जाम गर्दी असते. श- मंगळवार किंवा बुधवार येता तुम्ही तर जाम गर्दी असते भाई. तर आता पोहोचू झालं आपण लवकर आता. हो, ऊन पडलंय, फटाफट पोहोचू. सर्व तर मित्रांनो, आता आम्ही मठात चालवतो, सगळे नवीन मित्र भेटले. काय होतं भावा, तुझं नाव तुझं नाव काय भावा?
हाय फ्रेंड्स, कसे आहात? मा करण पवार माझं नाव आहे.
तुमचं सर्वांचं माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
Thank you.
हा, तुम्ही आले कुठून पण?
आम्ही दादरहून आलो.
बाबा दादरून आले तुम्ही सगळे का?
हम्म सर्व सर्व
काय सही आहे रे.
येत असतो आम्ही आपल्याकडे महिन्यातून एकदा असं तिकडे.
तुम्ही दादरून आले मग तुम्हाला भरपूर गर्दी भेटला सर.
नाही, <laughs> कारण दादरला ट्रेन खाली असते, मग आम्ही फटाफट चालत्या ट्रेन मध्ये पडू. तरी आम्हाला ऍक्च्युली ते वयस्करची सीट असते बघ, ती भेटलेली.
हा,
नंतर आले काका दोन तीन उठवायला, पण काय नाही, ऍडजस्ट केला आम्ही. कसे कसे आलोय आम्ही आता
सही आहे रे.
गर्दीमध्ये.
अरे मी आलो तर मला गर्दी जाम भेटली. मी कंटिन्यू कल्याणपासून ते खोपोली उभा होतो माहितीये का.
काय बोलताय?
हा, बसायला नाही भेटलं मला. आणि आज सॅटर्डे संडे गर्दी असते ना, तर मला ट्रेन मध्ये सगळे लोक बोलले मला.
हा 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 ते सर्व कशी नेरळला वगैरे फिरायला ते सर्व आजच लोक निघतात ना, त्यामुळे असेल.
हा, आणि सॅटर्डे संडेची खूप गर्दी असते. तुम्ही येत असाल तर सोमवारी मग मंगळवारी येत जा.
हा,
फक्त शनिवार सोडून तुम्ही कधी पण या, <laughs> कारण दोन दिवस आपले
कधी पण येऊ शकतो. आणि हा इकडे आहे ना, इकडे अ, पोहायचा स्पॉट आहे.
त्या साईडला का?
हा, नंतर आलात ना
नंतर दाखवतो मी त्यांना.
तुम्हाला
स्टेशन पण जवळच आहे, असं लांब पण नाही ना, दहा मिनिटाचा रस्ता आहे फक्त.
हो, खूप जवळ आहे असं.
मला वाटलं लांब असेल. अं, पहिले एकदम रिक्षा नव्हते, जेव्हा फर्स्ट टाइम आलो तेव्हा रिक्षा नव्हतो.
हा हा हा.
माझा रस्ता कळला की काही टेन्शन नाही आता.
आहे पण आता मला मला वाटतं हे चौथा किंवा पाचवा झाला असेल तिकडे.
हा का?
असं दर महिन्याला आमचं पकडा आणि उन्हाळ्यात स्पेशल आम्ही आलोय. दोन तीन महिने झाले आता. गेल्याच महिन्यात माझा आता ऍक्च्युली काहीतरी एकवीस तारखेला आम्ही आलो इकडे.
हा, अच्छा, सही आहे रे.
चलो, ते चप्पल काढा मित्रांनो. चप्पलचा एक रुपये पे करावा लागतो आणि चप्पल सेफ राहील तुमची. Cute family.
जय गगनगिरी. मी इथे मठात अ, तीन वर्षापासून आता येतोय. माझं नाव प्रभाकर श्री बाबू संभाजी भंडारे. कामोठ्यामध्ये मानसरोवर कामोठ्यामध्ये अ, बाबांचं महाराजांचं मंदिर आहे, सिद्धी गणेश गगनी श्रमिक मित्र मंडळ. तिथे पण सेवा असते, इथे पण सेवा आहे. आज अ, गेल्या तीन वर्षापासून सेवेत आहे. पहाटे मठ पाच साडेपाचला काकड आरती होते सूर्योदयाच्या अनुसार. काकड आरती झाल्याच्या नंतर अभिषेक स बारा वाजता, साडे अकरा बाराला चालू होतो. आरती दुपारची सव्वा एक वाजता असते. होम वगैरे असला अमावस्या पौर्णिमाला गर्दी खूप असते. प्रसाद नाही तर होम नसला तर प्रसाद आ- एक वाजता चालू होतो महाप्रसाद. शनिवार रविवारी गर्दी इथे असते. आज अ, गेल्या तीन वर्षापासून इथे मी सेवेत आहे मांडी सेवा. ह्याच्या आधी शिर्डी साईंच्या सेक्युरिटी गार्ड होतो प्रायव्हेट हॉटेलवर. आता कसं वयामानाने आपल्या इथे सेवा भेटते, तर कामोठे आणि इथे सेवेला असं येत असतो वेळोवेळी असं आहे.
मित्रांनो, गायचा पहिला गोटा आहे आणि दुसरा गोट्याचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हा दुसरा गोटा आहे गायचा, किती मोठा आहे बघा. काम चालू आहे पटापट, लवकरच हा गोटा तयार होईल, थोडं काम बाकी आहे. तर मित्रांनो, काकाने आपल्याला मठाबद्दल छोटीशी माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला जर का संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपला पहिला ब्लॉग बघा तुम्ही. मी मठाबद्दल ब्लॉग केलेला आहे, त्या ब्लॉगमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती आहे. तर लगेच आता ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर का कोणी तो ब्लॉग बघितला नसेल तर लवकर जाऊन ब्लॉग तो बघा, त्या ब्लॉगमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि खूप भारी वाटते मित्रांनो, खूप शांत वाटते चालल्यावरती. आणि आज आभाळ वातावरण झालं पण पाऊस पडत नाही, मग शांत वाटते पण. आणि सकाळी आठ वाजता मठ उघडतो मित्रांनो. सकाळी आठ वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत दर्शन चालू असतं. बारा वाजता काकड आरती होते आणि एक ते दोनच्या दरम्यान हा महाप्रसाद होतो. आणि तुम्ही इथे या मित्रांनो, खोपोलीपासून खूप जवळ आहे मित्रांनो. खोपोली स्टेशनला तुम्ही उतरले ना, शेअरिंग रिक्षा पण आहे तुम्हाला आणि पायी पण तुम्ही येऊ शकता. दहा मिनिटाचा रस्ता आहे, जास्त लांब नाही मित्रांनो. म्हणजे तुम्ही जस्ट स्टेशनला उतरले की कोणाला विचारलं कोण पण तुम्हाला सांगणार आहे, खूप जवळ आहे मित्रांनो. तर तुम्ही या इथं मठामध्ये म्हणत ना, आणि जास्त लांब नाही, जवळच आहे मित्रांनो. या नक्की मित्रांनो. चला तर मित्रांनो, चला वरती जातो मी. वरती महाराजांची गुहा आहे, तिथं जाऊन तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. चला तर आपण जाऊया आता आणि नंतर मग महाप्रसादचा लाभ घेऊया. चला तर मित्रांनो, फायनली आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. Thank you YouTube family. मित्रांनो, असाच सपोर्ट असतो तुमचा सर्वांचा. आणि पाचशे ते पाच लाख लवकर होते हीच इच्छा आहे मित्रांनो माझी, लवकर पाच लाख होते मित्रांनो. तुमची तुम्ही सपोर्ट करा सर्वांनी मित्रांनो मला. आणि मित्रांनो खूप मजा येते मित्रांनो, पाचशे पूर्ण झालं, खूप भारी वाटतं मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, मठात आलं चमत्कार बघा महाराजांचा. लगेच मी आता बघितलं, लगेच पाचशे पूर्ण झाले माझे. लवकर पाचशे असं मित्रांनो सपोर्ट असतो मित्रांनो तुमचा, तुमचा सपोर्ट. मित्रांनो आता इथून निघालो मी आणि खूप छानपैकी दर्शन झालं महाराजांचं, खूप भारी वाटलं मित्रांनो. त्यांनी निघालो आता, ट्रेन किती जे काय आम्ही आता रिमझिम पाऊस पण सुरू झाला, आता लवकर स्टेशनला पोहोचू आता. चला तर जाऊया. पण जस्ट आता घरी आलो मी. आणि तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. बाय.